अनगर नगराध्यक्ष पदासाठी उज्वला थिटे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. अनगर नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल करणाऱ्या उज्वला थिटे यांनी आपल्या अर्जापूर्वी झालेल्या अडचणींचा उल्लेख करत गंभीर आरोप केले. लोकशाहीत निवडणूक लढण्याचा अधिकार सर्वांना आहे, तरीही मला चार दिवस अर्ज दाखल करता येत नव्हता. विविध ठिकाणी माणसं उभी करून अडथळे निर्माण करण्यात आले, असा त्यांचा दावा आहे. थिटे म्हणाल्या की काल माझ्या मागे दहा बारा गाड्या फिरत होत्या. सोमवारी मोहोळ पोलीस निरीक्षकांनी संरक्षण दिल्यानंतरच अर्ज दाखल करता आला.
लोकशाहीमध्ये निवडणूक लढण्याचा अधिकार सर्वांना आहे. मी गेली तीन ते चार दिवस झालं प्रयत्न करत होते. अनगर नगरपंचायत येथे नगराध्यक्षपदासाठी मी उमेदवारी अर्ज दाखल करायचा होता, मी त्यासाठी इच्छुक होते. पण गेली चार दिवस झालं मला ते उमेदवारी अर्ज दाखल करता येत नव्हता, कारण रस्त्याने सगळे ट्रॅक्टर्स, वेगवेगळ्या गाड्या, वेगवेगळ्या रस्त्याने माणसं काही उभा केलेली होती, त्यामुळे आम्ही तिथे जाऊ शकत नव्हतो. आणि पोलीस संरक्षण दोन तीन मी मागत होते तर मला पोलीस संरक्षण दिलं जात नव्हतं. मी कालही प्रयत्न केला तर एक दहा ते पंधरा गाड्या माझ्या मागं परत पाठलाग करत आल्या. त्यामुळं काल मी police station, Mohol police station येथे खूप त्यांना विनवणी केल्यानंतर आज P I sir Hemant Shendge यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी भरपूर मला सहकार्य केलं. त्याबद्दल हेमंत शेंडगे सर तुमचे खूप खूप मी आभारी आहे की त्यांनी पोलीस संरक्षणाचा ताफा आम्हाला दिला आणि आम्ही सुरक्षितरित्या तिथं गेलो, तिथे आम्ही उमेदवारी अर्ज दाखल केला. आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे आणि सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादीचे उमेशदादा पवार, उमेशदादा पाटील यांच्याकडे मी पाच ते सहा दिवसापूर्वी मागणी केली की मी तुमच्या पक्षाकडून उमेदवारी अर्ज मागू इच्छिते. मग ते म्हणले ठीक आहे, आम्ही देतो. मग त्यांना तो पक्ष एकतर ते म्हणतात की शिस्तीचा पक्ष नाही आहे. आता ज्या शिस्तीचा पक्ष आहे तिथं गेले, मग त्यांची शिस्त कशी होती की एका विधवा महिलेला चार ते पाच दिवस झालं ते अर्ज भरू देत नव्हते. आणि मग गुंडगिरी कुठं आहे, दंगलशाही कुठं आहे, ते मी बोलणं उचित नाही, ते खूप मोठे व्यक्ती आहेत.
प्रचारात महिलांवरील अत्याचार, शिक्षण व सामाजिक प्रश्नांवर भर देणार असल्याचं थिटे यांनी सांगितलं. जे कायदेशीर आहे ते निवडणूक अधिकारी ठरवतील असंही त्यांनी स्पष्ट केलं.